का सांगू तुम्हाला माझ्या जीवाच्या अगत्य आणि नशिबाचा फेर. 15 वर्ष झाले माझे आई वडील मरण पावले. शिवा मामा उठला तर भागी मारीवाला बाप्पा. 15 वर्ष झाले माझे आई वडील मरण पावले. माझी एकुलती एक बहीण, बहिणीला लहानाचं मोठं केलं, शाळा शिकवलं, बहिणीचे लग्न केलं दादा थाटामाटानं. 2 वर्षाने तरी माझे जवाई मरण पावले. माझा एकुलता एक भासा, एवढी दिवाळी गेली, एवढं रक्षाबंधन गेलं, पण माझी बहीण माझ्या घरी न आली दादा. का कारण असेल, का नसेल आली? पण माझी पत्नी कधी बहिणीची आठवण करत नाही माझ्या, कधी भाषाची आठवण करत नाही. अरे हात आज बायको गेली तर चालेल, त्या बैल घराकडे जातो, बायकोचा विचार करतो, बहिणीला गावाला जाण्याची तयारी करतो. मी आपल्या बहिणीला सोडणार नाही, जातो गावात. अरे वो पापी मन, अरे करले भजन, ओ पापी मन करले भजन, पापी में प्यार पछताएगा तब, पिंजरे से पंछी निकल जाएगा तब, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा तब, पिंजरे से पंछी निकल जाएगा.
ओ पापी मन करले भजन, ओ पापी मन करले भजन, जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा.
ओ पापी मन करले जतन, ओ पापी मन करले जतन, बाद में प्यार पछताएगा जब, पिंजरे से पंछी निकल जाएगा तब, पिंजरे से पंछी निकल जाएगा.
ओ पापी मन करले भजन, ओ पापी मन करले भजन, जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा, पिंजरे से पंछी निकल जाएगा.
का हसतो गेंडरा? बायको करून पाहिजे तुझ्या भवऱ्या कशा फुटरा फुटा पाहिजे. मग ह्या माय बहीण घरी आलो हो, पण तुला लोर लोर लांब कापते थरथर थरथर. त्या माय बहीण म्हणलं पांढरी पांढरी बायको आहे, मोठी नशिबाने भेटून गेली दादा. पण बायको एवढी खतरनाक आहे का कधी नवऱ्याचा शब्द सहन नाही करत. काय हरकत नाही, बायकोला आवाज देतो. शिला, ए शिले, शिले, तारा बाहेर.
माझ्या लाडाच्या लारी शिला शिला ओ ए शिला, ए शिला.
का झाला तुला?
हा.
का झाला?
झोंबलं मले, खाणं मले.
बापरे, काम जास्त गरम झाला का थंडीची?
हो, हा पुरा गरमच आहे.
नाही, जास्त गरम झाले.
2 तारखेपासून थंडाच नाही झालो, आता कुठे थंडा पडी. 2 तारखेपासून पुरा गरमच चाललो.
गरमच चाललंय.
कुठे गेली होती?
कुठे गेलीस म्हणजे? कुठे गेली होतीस म्हणजे?
कुठे होती?
कामात थांबणार आहेत मला. येऊन जाऊन का तुमच्या चिपकूनच राव
कुठे कामात? आणि ह्या माझ्या माता माऊल्या कोण आहे?
का घर राहतात ना, राहतात
याने कामाला केले? हा, तुला का अर्धा डझन पोरं त्याच्या हागमुतू करता करता होते? हा,
काऊन?
मला सांग शिला, या गोष्ट सांगतो तुले.
हा का?
एवढा दिवाळी सारखा सण गेला ग, पण माझी बहीण माझ्या भासा माझ्या घरी नाही आला.
हा हा
ह्या रस्त्याला वाट पाहतो, त्या रस्त्याला वाट पाहतो, माझा भासा येईल मले मामा म्हणत, माझी बहीण येईल मले दादा म्हणत.
ती बहिणी आहे तुला दादा म्हणन, त्या भाषा येत म्हणे मामा म्हणन. काय नाही पाहिजे ते? ते नवरा मारे, नवऱ्याला 4 महिने नाही झाले, 4 वर्ष नाही झाले नवऱ्याला मारलं आणि तिच्या नावानेच माग आहे.
चपरे त्या बहीण मग मुसळे मला आडवा खाजा उभा खा, पण तुला कधी मा बहिणीचे नाव घेतलं त्या माझ्या तागा तांदूळचे
हा हा कापड हो चिरा ना, चिरणं चिरणं बाप्पा, खूपच गोष्ट सांगतो ना. वारले
वारला हो बुड्ढा पण तड्डा साटा गेला पण काटा नाही गेला.
कायचा खड्डा आहे कसा द्याल?
मारी ईश्वराचा काटाच्या आपण पुढे होऊन होतीस थोडी.
माझ्या हातात येतं तुमच्या काटा नाही, बुड्या सगळं उपडलं तर.
तुका मला ऐऱ्या गऱ्याला तू करा समजते का? नाही ऐऱ्या गऱ्याला तू कर, ऐऱ्या गऱ्याला तू खरा समजते तू?
मग का
अरे काय म्हणतो, बोलू नको चर चर थोडा परत विचार होलो, अरे त्रासून गेलो फार. माझे नारी माझे नारी माझे नारी मारी मार, माझे नारी माझे नारी माझे नारी मारी मार. माझे नारी माझे नारी माझे नारी मारी मार, माझे नारी माझे नारी माझे नारी मारी मार.
त्या बहीण सारखा सारख्या आग चौथ्या
कापसासारखा तुम्हाला जास्त जोश चढला का या गावात आले तो?
त्या धावतो हा?
नाही जास्त जोश चढला?
हो.
हो? मी बंदी मरून जाईन, मग तुम्हाला 2 रुपया बी नाही देणार. नाही देत.
इकडे होय. काय म्हणलं?
नाही देत.
नाही पैसे?
नाही.
विचार कर.
हो.
पक्का विचार कर. आला दिवाळीचा सण नाही आली माझी बहीण
नाही आले का माझ्या घरी ते?
अन नारी येत्या आठवण. माझे नारी माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची, माझे नारी माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची. माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची, माझे नारी माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची, नारी माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची, माझे नारी माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची, माझे नारी माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची, माझे नारी माझे नारी माझे नारी माझ्या बहिणीची.
माणसासारखा झगडा करते बाई बायकासोबत वारल्या माणसासारखा, जसा कुस्तीचा झगडा लागला.
च्या माय बहीण माय वॅक्सिन ताकद कमी झाली का जी?
कशी काय?
मागं 2 वॅक्सिना घेतल्या होत्या तेव्हा बरोबर होतो.
तुम्ही ना घेतलं, मी ना घेतलो का?
पण तुला मस्ती चढली का?
कायची कायची?
मस्ती चढली का? तुका मला ऐरा गेला ना तू खरा समज
तुम्ही मी मला असं समजता का?
नाही नाही देत पैसे नाही देत.
नाही नाही देत.
चाल. तू एवढी सुंदर बायको असशील, भुरी पुरी असशील तरी ह्या गरीबाच्या कामाची नाही. चल चल निघ लवकर निघ.
साईडला
तू सावर तोंडाला, तू आवर पदराला, तुला भक्ता लावला पदर या माझ्या घराण्याला. नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या काम. तू
तू आवर बदलाला, फटका लावला माझ्या गळ्याला,
नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची. तू सावर तोंडाला, तू आवर पदराला, तू भक्ता लावलास या माझ्या घराण्याला. नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या. नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची, नाही माझ्या कामाची. कोणाला नवरा करशील? अहो त्या बुट्याच्या वाटी नको जाऊ, त्या बुट्याच्या वाटी नको जाऊ. तो कधी वकला उभा झाला का नाही ते दूध बरोबर 3 एकर जागा पलटवते. ए त्या जागे मार्ग शिंदेवालीचे मार्ग जा, खाशी खोकला घेऊन जा, आगे मार्ग. हा त्या हो हो त्या बहीण
कोणाने मार्गत बनलास मले? आणि तू का बडगे असतो, बडगे असतो का? हो? धोळ नाही मुस्कुंड बंदीच्या आचकूड अशी कशी जाईन? आटापाटाची हो का? लपडा करून घर धसली तू या
हा ते लफडेवाले आणलीस तरी काय दिसती लिस्ती.
आटापाटाची समजल्या? त्या बहिणीसारखी नाही आम्ही बिलकुल बोलायचं नाही म्हणे.
ए थांब पाबो, गलती आहे हिच्या मायची, हे थापत नव्हती. हिची माय आली होळीच्या दिवशी मा घरी, मा बाप असा गरम बसलाच्या पण चुलीपाशी. हिची माय गेली सरकत सरकत. आणि मा बापाला काय म्हणते, ए भाऊ ए भाऊ मला कळलं का?
माय माय म्हणे बाप तुझ्या बापाले.
मा बापाले म्हणे तुझी माय करलं का म्हणे. मा बाप म्हणे का? तर म्हणे येईन कर म्हणे. हे घेतली घुमसो त्या बहीण
माया नशिबात भेटला हा वारला पापड.
पापड ओलं खाणं म्हणे भाजलं तव्यावर नाही आता कुठला कर जिथं न्याजात पैसे नको तू, न्याजात पैसे.
नाही तर का तुम्हाला काय खाऊ का राहिला का तुमच्या? नाही देत, नाही देत.
मा मित्र हे महेश मामा, त्याच्या रोजाने जाईल, त्याच्या वावरात वकर राखली, त्याने 500 रुपये मागून पण बहिणीच्या घरी गेल्या परत राहिला नाही.
हा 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 जा आताच निघ माझ्या नजरेतून, जा निघ.
हो जातो होय घरात, घरात होय.
कायले हो, कायले हो. एक गोष्ट लक्षात ठेव, तू जातोच म्हणतोस ना आपल्या बहिणीच्या येते, 4 दिवसात आलास तर ठीक, नाही तर 3 दिवसात का घरचे कामात धाबर 3 दिवसात आलास तर ठेव, नाही तर चौथ्या दिवशी तेरवी नाही बनवी ना, माझं नाव सोनी नाही.
हा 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 शाबास.
मी 3 दिवसामध्ये आलतो ठीक, आणि मेलो.
हो. हा.
मा तेरवी करजो.
तेरवी करीन.
हा.
लोक साधा वरण भात देतात ना, मी या गावचे 5 बकरे घेईन, मस्त जेवण वाढीन.
हा. काल आपल्या वावरामध्ये 33,000चा खाड आहे ना, त्याने जमवतो.
हा. तरी जमवून.
हा.
हो.
बरोबर आहे ना? मी समजलं तू अक्कल, तू हुशार आहेस, किती हुशार आहे मला माहित आहे.
काय म्हण? बापा काय नाही, हुशार आहो मी.
तुला माहीत तेरवी केली, माई मयत झाली, पुरा गाव जेवला का तुला मस्त संधी होईल, एक संधी होईल.
हा. हा. कायची? कायची?
मस्त दिवसाने रात्री मस्त जेवण पोटे घालत जायचो.
बापा बापा ते
नाही देत पैसे, नाही देत.
नाही देत. नाही.
चल होय घरात, घरात होय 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 होय.
होतो. होतो. हलवाचा नाही जास्त.
हालवतो पण मी हालतो तर का करू? तुला पाहते मी हालतो. पहा माय बाप हो, एकच बहीण एकच भाऊ. मा बहिणीनं सुटला पाहिलं माय बापाचं लायल्याच्या मोठं केलं, एकच भाऊ, पण कधी बहीण माझ्या घरी नाही आली. कधी ह्या कुत्रीनं कधी मा बहीण ताटा घेऊन नाही बसली, कधी मा भाषाला कपडे नाही घेतले, कधी मा भाषासोबत दोन शब्द प्रेमाचे नाही बोलली, कधी मा बहिणीला साडी चोळी नाही घेतली. पण काय हरकत नाही, तू माझ्या बहिणी सोडलं तरी चालन, पण हा भाऊ आपल्या बहिणीला सोडणार नाही. येतो भाऊ त्या गावले. अरे बहिणीच्या गावाला जाऊ कसा, अरे डोळे भरून भाषा अरे पाहू कसा, आणि आठवण येते मला माझ्या बहिणीची, अरे आठवण येते मला माझ्या बहिणी. बहिणीच्या गावाला जाऊ कसा, डोळे भरून भाषा पाहू कसा, येते मला माझ्या बहिणीची, अरे आठवण येते मला माझ्या बहिणी.
चला बोलत चालत आपल्या बहिणीच्या घरी आलो. आज माझ्या बहिणीच्या गावची मंडी, माझी बहीण बी घरी असेल पण काय हरकत नाही. एका सुरी बहिणीच्या घरी जात बाजार चौकात जातो, बहिणीला साडी घेतो, भाषाला कपडे घेतो आणि नंतर बहिणीच्या घरी जातो. येतो बाजार चौकात.
काय सांगावं परमेश्वरा, आज 10 वर्ष झाले रे, 10 वर्ष झाले माझ्या लग्नाला. नवरा मरण पावला, लहानसा मुलगा माझा 5 वर्षाचा. लोकांचे काबाड कष्ट करते, लोकांचे धुनी भांडी करते, मुलाचे सांभाळ करते, पण 5 वर्ष झाले रक्षाबंधन सारखं सण निघून गेला, दिवाळी सारखं सण निघून गेला रे. आणि यंदाचा दिवाळी निघून गेली तरी माझा भाऊ माझ्या घरी नाही आला. दादा, काय मी तुझं वाईट केलं रे? आज 5 वर्ष झाले रे दादा, तुला तुझ्या बहिणीची आठवण नाही आली. दादा का रे, का रागवलास तू माझ्यावर? दादा रागवाचं मतलब जरी राहिलं असतं दादा, चला जर कदाचित का मी जर तुला काही मागितलं असतं आणि माझ्यावर रागवला जरी असता तर मी मान्य केलं असतं रे दादा. साऱ्या गावच्या बहिणी आपल्या भावाच्या घरी जातात रे, भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येते, पण माझ्या डोळ्याली माझा भाऊ दिसत नाही. दादा, दादा काय वाईट केलं रे मी तुझं? सांग ना दादा, मी काय वाईट केलं दादा तुझं? आज आई वडील जरी राहिले असते रे दादा तर असं कदाचित का झालं नसतं. आई वडील राहिले असते तर तू असाच वागला असता का रे दादा? तुझ्या घरी जरी यायला गेली दादा तर वहिनी मला घरात पाय सुद्धा टाकू देत नाही रे दादा. 5 वर्षापासून तुझे एक झलक पाहण्यासाठी जीव व्याकुळ होतो रे दादा. सारा बहिणीचे भाऊ डोळ्याने दिसतात पण माझा भाऊ माझ्या डोळ्याने दिसत नाही रे. दिवाळी सारखा सण आला दादा, सुद्धा कुणाला लाव रे दादा, बोल ना दादा, ये ना रे दादा, येशील ना रे दादा, ये ना. किती पाहू तुझी वाट या दिवाळी सणाला, किती पाहू तुझी वाट या दिवाळी सणाला, नाही आला दादा मला माहेर नेण्याला, नाही आला सर दादा मला माहेर नेण्याला.
किती पाहू तुझी वाट या दिवाळी सणाला, किती पाहू तुझी वाट या दिवाळी सणाला, नाही आला दादा मला माहेर नेण्याला, नाही आला दादा मला माहेर नेण्याला.